हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज चौदा एप्रिल परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही ही जयंती कशी साजरी केली घरामध्ये हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर इकडे यांनी हार आणले होते, सर्व महापुरुषांच्या फोटोला हार लावून घेतले. तर प्रज्वलने सुरुवात केली इकडे लावायला. तर आम्ही सर्व महापुरुषांच्या फोटोला हार लावले. इकडे हे अशा प्रकारे पूजेची मांडणी केली आम्ही. तर व्हिडिओला स्किप न करता पहा, आम्ही घरामध्ये कशी जयंती साजरी करतो हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी. आणि तसं आम्ही सर्व महापुरुषांच्या जयंत्या घरामध्ये साजऱ्या करतो करत असतो. तर इकडे हार वगैरे लावून झाले. आणि सर्वांनी घरामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या केल्या पाहिजे आणि प्रत्येक घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लागलाच पाहिजे, कारण ते त्यांच्यामुळेच आपण आज आहोत. तर हे पहा, इकडं पूजेची मांडणी झाली. आणि त्यानंतर आम्ही त्रिशरण पंचगाथा पण म्हटली. आणि सर्वांनी घरामध्ये पूजा केलीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा कोणतेही महापुरुष असो, त्यांच्यासाठी सर्वांनी घरामध्ये फोटो वगैरे लावून पूजा केली पाहिजे. आणि प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा फोटो हा असलाच पाहिजे. तर इकडं पूजा वगैरे मांडून झाली आणि मी सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देत होते. तर ही अशा प्रकारे पूजा मांडली आम्ही, साधी सिंपल. आणि यांना फोन आला होता, तर यांचं चाललं होतं कामाचं बोलणं. तर आता आम्ही इकडं वंदना करत होतो. तर पहा, अशा प्रकारे आम्ही जयंती साजरी केली. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये करता का साजरी हे पण मला कमेंट करून सांगा, किंवा आमच्याकडून काही चुकलं का हे पण सांगा. तर तुम्हाला कशी वाटली आमची छोटीशी जयंती साजरी केलेली हे पण सांगा कमेंट करून. आम्ही अशा प्रकारे पूजा मांडली. आणि इकडं आमचे हे बुद्धवंदना म्हणत होते.
तर आम मी, माझा परिवार, आम्ही सर्वांनी अशा प्रकारे जयंती साजरी केली. तर तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वांना बाय.